नमस्कार, मी अनिल तिवारी, Maharashtracha Pudhari या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो.
सर, एक मिनिट. काय सांगाल सर, आज तुम्ही मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन केलेलं होतं, किती प्रमाणात तुम्हाला प्रतिसाद मिळाला आणि काय वाटतंय?
महाराष्ट्रामध्ये आम्ही 13 ते 17 ऑगस्ट नशामुक्तीचे बाबतीत ड्राईव्ह सुरू केलेला आहे आणि बीड पोलीसमध्ये आम्ही वेगवेगळे प्रोग्रामचे आम्ही आयोजन केले. त्यामध्ये जनजागृती मोहीम केली, मानवी साखळी केली. आज 17 तारीखला आम्ही मॅरेथॉनचे आयोजन केले होते. बीडकरांना सगळ्यांना आम्ही इन्व्हिटेशन दिले होते आणि खूप मोठ्या प्रमाणाने इथे लोक जमलेले आहे आणि हा मॅरेथॉन त्यांनी सक्सेसफुल केलेली आहे. हजाराच्या वरच्या संख्यामध्ये इथे लोक आले. ह्याच्याशी स्पष्ट कळते की लोकांना बीडला नशामुक्त करायचे, त्यासाठी लोकांच्या खूप प्रमाणे प्रतिसाद आहे आणि नक्की आम्ही बीडला ह्याच्यामध्ये पॉझिटिव्ह रिझल्ट आणू.
आजच्या या कार्यक्रमाच्या नंतर पुढे कशा पद्धतीने ही मोहीम राबवली जाईल आणि तुम्हाला काय अपेक्षित आहे?
हे जो आहे नशामुक्तीच्या बाबतीत पोलीस एक भाग आहे, सोसायटी दुसरा भाग आहे. सोसायटी आज एवढ्या प्रमाणात आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे, तो नक्की सोसायटी आणि पोलीस मिळून याच्यामध्ये आपण बीडला नशामुक्त करू.
गेल्या अनेक दिवसांपासून बीडमध्ये काही व्हिडिओ व्हायरल होत होते, क्राईम रेट वाढलेला होता, आता काय परिस्थिती आहे?
क्राईम रेट 2024 पेक्षा 2025 मध्ये murder, attempt to murder, dacoity, robbery चारही हेडमध्ये आपला खूप मोठ्या प्रमाणामध्ये घट झालेला आहे. त्याच्या डिटेल्ड डेटा स्टॅटिस्टिक्स मागच्या वेळेस मी शेअर केलं होता. हा महिन्याच्या शेवटी सुद्धा मागच्या वर्षाच्या तुलनामध्ये या वर्षाच्या तुलनाचा डेटा आम्ही शेअर करू.
आपलं आवाहन काय असेल आजच्या कार्यक्रमाच्या निमित्त?
हे आव्हान हेच आहे की आपण सगळे लोकांची जबाबदारी आहे, आपण सगळे लोक सोसायटीचा हिस्सा आहे. समाजमध्ये जे काय गैरकृत्य आहे त्याला कंट्रोल करण्यासाठी पोलीस जेवढी इम्पॉर्टंट ऑर्गनायझेशन आहे तेवढंच इम्पॉर्टन्स आपली सोसायटी सुद्धा आहे. सोसायटीने आम्हाला त्याच्यामध्ये सहभाग दिला, आम्हाला माहिती दिली, तर आम्ही नक्की त्यामध्ये अजून आणखी पॉझिटिव्ह रिझल्ट आणू. धन्यवाद.
सर, अवैध अंमली पदार्थ आहेत, तर त्याच्यासाठी ते रोखण्यासाठी, त्याच्यावर कंट्रोल करण्यासाठी आपले काय पाऊल असणार आहे?
आमच्या बीड पोलीस मार्फत वेगवेगळे पाऊल आहे. डायल 112 वर तुम्ही डायल करू शकता. QR code संवाद आम्ही शेअर केलेला आहे, सुगम जनसंपर्क केलेला आहे. माझे व्यक्तिगत फोन नंबर, QR code आम्ही सगळे पब्लिकमध्ये दिलेला आहे. आज पण मॅरेथॉनच्या नंतर आम्ही हे डिटेल पॅम्पलेट सगळे लोकांना शेअर करू. तुमची ओळख गुप्त ठेवली जाईल आणि तुम्ही आम्हाला माहिती द्या, आम्ही त्याच्यावर कारवाई करू.
ओके सर, महादेव मुंडे हत्या प्रकरणामध्ये SIT गठीत आहे, तपासाबाबत कितीपर्यंत आलाय, काय
आता SIT त्यामध्ये गठीत आहे. तपासाच्या बाबतीत मी त्यामध्ये काय बोलू शकत नाही, because SIT त्याच्या इन्व्हेस्टिगेशन करत आहे.
कधीपर्यंत यश मिळेल, काय आरोप?
त्याच्या बाबतीत मी कमेंट करू शकत नाही.
गावगाडा ते मराठवाडा, राष्ट्र महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, नात्याचा अनुबंध ते कोकण, न्याय हक्क लढा संदर्भ ते विदर्भ, समस्या असो की अडचण, उत्साह असो की आनंदाचा क्षण, क्षणात आपल्या दारी Maharashtracha Pudhari. प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी Maharashtracha Pudhari पाहण्यास विसरू नका.